नाना, आज भगवान परशुराम जयंती आहे, काय शुभेच्छा द्याल? त्याचबरोबर आज आपण छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांच्या सेवेमध्ये एक अँब्युलन्सचं लोकार्पण सोहळा केला आहे, काय सांगा?
मला आज अत्यानंद होतोय. गेली तीन वर्ष माझा हा विचार चालू सुरू होता. गेली तीन वर्ष माझा हा विचार सुरू होता की छत्रपती संभाजीनगरमध्ये ब्राह्मण समाजातर्फे एकही ॲम्ब्युलन्स आतापर्यंत नव्हती, तर ती आपण द्यावं आणि ती इच्छा माझी आज पूर्ण झालेली आहे. त्यामुळे मी अत्यानंद अत्यानंद आहे मला आज त्या गोष्टीचा. मी आज ॲम्ब्युलन्स लोकार्पण केलेली आहे. त्याचबरोबर आज परशुराम जन्मोत्सव आहे. आम्ही सकाळी आमची पंधरा फुटीची मूर्ती आहे दौलताबाद जवळ दत्तधामला, तिथं पूजा आरती केली, होम हवन केला आणि प्रसाद वाटला. त्यानंतर आज आम्ही बुद्धिबळ प्रशिक्षण शिबिर घेतलं समर्थनगरमध्ये. त्यामध्येही आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. ऐंशी मुलं आणि मुलींनी सहभाग घेतला. त्याबरोबर पा पालकही होते, पाल्य होते तिथं, त्यांचे रिस्पॉन्स. आणि आज संध्याकाळी आम्ही या स्टेजवर ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण कार्यक्रम ठेवला आणि तोही संपन्न झालेला आहे आता लोकार्पण कार्यक्रम. हे आमचं टीम वर्क आहे, मी एकटा काही नाही इथं, हे आमचं टीम वर्क आहे. मला सहकार्य करणारे सहकारी आहे, काही माझे जवळचे मित्र आहे आणि त्याचबरोबर मोहित त्रिवेदी आहे, सुमित त्रिवेदी आहे, एक असे आमचे काही कालिदास त्रिवेदी आहे, असे काही इतर जसं आमचं अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आहे, आमच्या याच्यामध्ये जे आहे सर्व प्रकारचे ब्राह्मण सहभाग घेतात. फक्त आमच्याकडे असं ऋग्वेदी यजुर्वेदी आमच्याकडे असं चालत नाही. आमच्याकडे सर्व शाखीय ब्राह्मण आहे आमचं आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ तेलुगू आहे आमच्याकडे, गुजराती आहे, कर्नाटकी ब्राह्मण आहे, आमच्याकडे सर्व ब्राह्मण आहे. आणि अशांचं मला सहकार्य पहिल्यापासून आहे, त्यामुळेच आज अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ही उंच उडी घेत आहे. कोविड काळातही पस्तीसशे सत्तर किराणा किट आम्ही वाटल्या आणि त्यावेळेस आम्हाला सर्व स्थानिक पेपरांनी आणि काही चॅनलनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, आमची चांगली स्तुती केली. त्या स्तुतीने आम्ही भारावलेलो आणि आम्हाला खरंच रिस्पॉन्स चांगला देतात पत्रकार. त्यामुळंच आम्हाला अजून जे आहे एक उत्स्फूर्तता मिळते की आम्ही आता नवीन काहीतरी अजून करावं, नवीन अजून काहीतरी करावं, का तर असं आमच्या डोक्यात असतं.
नाना, काय करण्याचा मानस आहे?
आता आमचा जो पुढचा माणूस आहे तो माणूस असा आहे, आम्ही मुलांसाठी जे आहे ते लवकरच आम्ही निवासी स्थान आणि तिथेच भोजन, नाश्ता आणि अभ्यासिका देत आहोत आणि तिथे खेळण्याचे मैदान अशी बारा हजार स्क्वेअरची जागा आहे, बारा हजार स्क्वेअर फीटची जागा आहे. जे आपलं हॉस्पिटल येस आहे याचं तुमच्या चिकलठाणाचं सरकारी हॉस्पिटल, त्याच्या थोडं पुढे गेल्यावर आपली जागा आहे, ती जागा बांधलेली आहे, तिला कलर.
नाना, सर्व शाखीय ब्राह्मण आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत, असं वाटत नाही का मुलांसाठी एखादं हॉस्टेल असावं?
हो, त्याच हॉस्टेल तेच सांगतो तुम्हाला मी, मुलांसाठी आम्ही जे हॉस्टेल करतोय त्याच विषयी बोलत होतो मी. बारा हजार स्क्वेअर फीटची जागा आहे, त्यामध्ये जे आहे सध्या अठ्ठावीस रूम आहे. त्या अठ्ठावीस रूममध्ये कलर वगैरे देण्याचं काम आमचं सुरू आहे आणि जुलै किंवा ऑगस्टमध्ये आम्ही ते पूर्ण ओपन करणार आणि तिथं फक्त वन दोन टाइम चहा आणि एक टाइम नाश्ता आणि राहण्याचं आणि अभ्यासिका हे सर्व आम्ही फक्त पाच हजार ना नफा.